येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे वीर एकलव्य जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शबरीमाता सभागृह प्रांगणात महाशिवरात्री निमित्ताने तसेच महादंडनायक वीर एकलव्य जयंतीचं औचित्य साधत बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी गावातील आदिवासी बांधवांनी वीर एकलव्य भगवान प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी एकलव्य संघटनेचे येवला तालुका अध्यक्ष सुनील गोधडे तसेच रेवणनाथ गोधडे, अरुण वाघ, सोमनाथ गोधडे, नितीन पिंपळे, मारुती गोधडे, रामनाथ गोधडे, भाऊसाहेब लोखंडे, राजाराम गोधडे, किरण पिंपळे तसेच लहान बालके यावेळी उपस्थित होते. वीर एकलव्याचे पराक्रम महाभारतात सांगितले जातात. वीर एकलव्याचे विशेष पात्र होते. जेव्हा गुरु शिष्याची चर्चा केली जाते तेव्हा एकलव्य व द्रोणाचार्य यांची नावे समोर येतात. पूर्वीच्या काळी गुरुकुल आश्रमात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे दिले जात असत. तेव्हा एकलव्य हे भिल्ल आदिवासी समाजाचे असल्यामुळे गुरु द्रोणाचार्य यांनी त्यांना आपल्या आश्रमात शिक्षण द्यायला नकार दिला. वीर एकलव्य हे एका शिकारीचे पुत्र असल्यामुळे लहानपणापासूनच धनुष्यबाण चालवण्यात तरबेज होते. धनुष्यबाण चालवणं ही त्यांची आवड होती, म्हणून एकलव्याने गुरु द्रोणाचार्य यांचा पुतळा बनवून त्याची पूजा करत सर्वश्रेष्ठ धनुर्धारी बनवून दाखवले. त्यांची गुरुवर अपार श्रद्धा होती. गुरु द्रोणाचार्य यांनी गुरुदक्षिणा म्हणून वीर एकलव्य यांचा अंगठा कापून मागितला तेव्हा मागे पुढे काहीही विचार न करता एकलव्याने आपल्या हाताचा अंगठा कापून दिला. तेव्हापासून वीर एकलव्य यांना श्रेष्ठ शिष्य म्हणून ओळखलं जातं. वीर एकलव्य महत्त्व वाढत गेलं. महाशिवरात्रीच्या दिवशीच वीर एकलव्य जयंती महाराष्ट्रभर साजरी केली जाते. या अनुषंगाने येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे देखील आदिवासी बांधवांनी एकत्रित येत वीर एकलव्य यांची जयंती साजरी केली. दुपारी तीन वाजता महाशिवरात्री निमित्ताने गावातील भाविकांना खिचडी व खजुराचं वाटप झालं. तसेच सायंकाळी सात वाजता वीर एकलव्य भगवान तसेच महापुरुषांच्या प्रतिमेची गावातून बँजो पार्टीच्या माध्यमातून धूमधडाक्यात मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. महिला पुरुषांनी या मिरवणुकीत सामील होऊन गाण्यांच्या चालीवर ठेका धरला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.